नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
25वा कारगिल विजय दिवस सैनिक टाकळीवाडी मध्ये साजरा. टाकळीवाडी, तालुका शिरोळ हे सैनिकी गाव म्हणून ओळखले जाणाऱ्या गावात सैनिक वेलफेअर असोसिएशन टाकळीवाडी यांच्यामार्फत सैनिक सांस्कृतिक हॉलचे पायाखुदाई व 25वा कारगिल विजय दिवस संघटनेच्या वतीने व टाकळीवाडीतील ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कारगिल युद्धात भारतीय सैनिकांनी जीवाची बाजी लावून युद्ध जिंकले होते. गावातील व शिरोळ तालुक्यातील आजी माजी सैनिकांनी भर पावसामध्ये सुद्धा कारगिल विजय दिवस मोठ्या उत्साहात संपन्न केला. कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांना पुष्पचक्र व पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली. गावातील प्रत्येक तरुणांमध्ये देशभक्ती नसा नसात आहे. सैनिकाबद्दल प्रेम, आदर येथे दिसून येतो. या निमित्ताने सिनर्जी हॉस्पिटल मिरज यांचे मोफत चिकित्सा शिबिर आयोजित केला होता. शिरोळ मतदारसंघाचे आमदार माजी आरोग्य मंत्री माननीय राजेंद्र पाटील साहेब व गावातील आजी माजी सैनिक, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य व सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. टाकळीवाडी प्रतिनिधी नामदेव निर्मळेची रिपोर्ट.